महाराष्ट्राचा भूगोल, वर्ग S Y B A, semester क्रमांक तीन, पेपर क्रमांक दोन, युनिट क्रमांक तीन, कृषी पशुधन आणि मत्स्य व्यवसाय. युनिट क्रमांक तीन, कृषी पशुधन आणि मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील मासेमारी आणि त्याचे संवर्धन याची चर्चा करा. आता मासेमारी संवर्धन. मासेमारी हा कोळी समाजाचा एक प्रमुख व्यवसाय. महाराष्ट्रातील किनारपट्टीवर कोळी समाजाची वस्ती असून को कोळी बांधव समुद्रात मासेमारी करण्यासाठी जात असतात. कोकणात शेती या, या व्यवसायाबरोबर मासेमारी हा एक महत्त्वाचा व्यवसाय आहे. कोकणात किनारपट्टीवर लोकांचा हा प्रमुख व्यवसाय म्हणून ओळखला जातो. कोकणात लाभलेल्या विशाल समुद्र किनाऱ्यामुळे येथे मासेमारी व्यवसाय मोठ्या प्रमाणात विकसित झालेला आहे किंवा दिसून येतो. कोकणात विविध प्रकारचे मासे आढळतात. येथील मच्छीमार साधारणपणे उन्हाळा व हिवाळा या ऋतूमध्ये मासेमारी करतात. मान्सूनमध्ये तुलनेने कमी प्रमाणात मासेमारी केली जाते, कारण मान्सूनमध्ये मासेमारी करणे धोकादायक असल्यामुळे बोटी दूरवर पाठवल्या जात नाहीत. त्याचप्रमाणे मान्सून हा माशांच्या प्रजनन कालावधीचा असल्याने या काळात मासेमारीवर बंदी घालण्यात आलेली घालण्यात येते. कोकणामध्ये सुरमई, बांगडा, पापलेट, घोळ, बोंबील असे विविध प्रकारचे मासे मिळतात. कोकणातले मासे अनेक ठिकाणी निर्यात केले जातात. त्यामुळे मासेमारी हे आज कोकणातील लोकांच्या उपजीविकेचे मुख्य साधन आहे. या मासेमारीच्या समस्या ज्या आहेत त्यामध्ये भारतातील जागतिक मत्स्य उत्पादन सत्तर टक्के जे आहे ते उत्पादन होते. जगातील सर्वाधिक उत्पादन करणाऱ्या देशात भारत तिसऱ्या क्रमांकावरती आहे. एकोणीसशे पन्नास एकावन्नमध्ये भारतात मत्स्य उत्पादन सात पॉईंट पाच लाख टन होते, ते दोन हजार अठरा एकोणीस या वर्षात एकशे सदतीस लाख टन इतके झाले. दुसरा घटक म्हणजे मत्स्य उत्पादन इथे खूप विविधता आणि विपुलता दिसून येते. जगातले मासे शेलफिश प्राण्यांच्या जातीत जैवविविधतेमध्ये भारताचा हिस्सा दहा टक्क्याहून अधिक आहे. दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात एकूण सागरी हिस्सा अठ्ठावीस टक्के आणि देशांतर्गत जे मत्स्योद्योग आहे याचा हिस्सा बहात्तर टक्के आहे. आज मितीस भारतात एकूण दोन पॉईंट चार लाख फिशिंग क्राफ्ट म्हणजे मोठमोठी क्राफ्ट ज्याला बोटी असे म्हणतो, मोठी मत्स्यमारी बंदरे आहेत. एकाहत्तर छोटी फिशिंग बंदरे आणि एक हजार पाचशे सदतीस मेडिंग सेंटर्स असून या उद्योगात गुंतलेल्या नागरिकांची एकूण संख्या चार दशलक्ष आहे. भारतामध्ये भारतामध्ये एकंदरीत आठ हजार एकशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर लांबीचा सम लांब सा सागरी किनारा लावलेला आहे. टोटल संपूर्ण भारताचा दोन्ही किनाऱ्याचा. एकूण राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांची जी सीमा असून दक्षिणेकडील राज्य मत्स्य उत्पादनात बारा टक्के आणि पूर्वेकडील किनारी प्रदेश एक्केचाळीस टक्के मासेमारी करतो. गुजरात हे राज्य एकूण मत्स्य उत्पादनाच्या पंधरा टक्के म्हणजे सर्वाधिक सागरी उत्पादन करते. त्या खालोखाल आंध्र प्रदेश सोळा पॉईंट चार टक्के, तामिळनाडू तेरा पॉईंट पाच टक्के यांचा क्रमांक लागतो. मत्स्य उद्योगाची वाढ करण्यासाठी देशात चारशे एकोणतीस फिश फार्म डेव्हलपमेंट एजन्सी आणि एकोणचाळीस Brackish water fish pharmacy development agency याची स्थापना झालेली आहे. त्याच्यानंतर सर्वात एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमी या फोनमध्ये संभाषण व सागरी मत्स्योत्पादन या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणचाळीस पॉईंट तीन दशलक्ष टन हे त्याचं आउटपुट आहे. संपूर्ण जगात जे माशाची स्थिती आहे त्याच्यात भूजल जे आहेत मासे त्याचं उत्पादन वेगाने वाढत आहे. खोल समुद्रातील मासेमारीचं उत्पादन वेगाने वाढत आहे. भारतातील एकूण मत्स्य उत्पादनाच्या पंच्याहत्तर टक्के भाग देशांतर्गत मार्केटमध्ये खर्च होतो. भारतात दरडोई मत्स्यभक्ष्य एका वर्षात किलो असून शिफारस केलेले मत्स्यभक्ष्य दरडोई अकरा पॉईंट तेरा किलो आहे. जगात मत्स्यभक्षण दरडोई वीस किलो आहे. मत्स्य उत्पादने अनेक राज्यात विषम असलेले दिसून येते. याचे कारण प्रत्येक राज्याचे सागरी क्षेत्र, पायाभूत सुविधा, उद्योजकता वेगळी आहे. काही राज्यांना सागरी हद्द नाही, वातावरण बदल आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती काही वेगळी नाही आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती मत्स्य उत्पादनामध्ये सर्वसाधारणतः आहे. तर सारांशाने आपण असं सांगू शकतो की मासेमारी हा व्यवसाय शेती व्यवसायाचा एक प्रमुख पूरक व्यवसाय. जसं पशुधन आहे तसे मासेमारी आहे. भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावणारा हा प्रमुख व्यवसाय आहे. या व्यवसायातून मिळणाऱ्या माशांच्या उत्पादनात जेवढी मागणी आहे तेवढाच पुरवठा आपल्या महाराष्ट्रात होत आहे नाही. याची कारणे वरील भागात दिलेली आहेत. जर या सर्व कारणांची पूर्तता केली तर निश्चितच मासेमारी हा प्रमुख व्यवसाय होऊ शकेल.